तो जाळ बिळ लय छान चालतो. आमच्या आई सगळं त्याच्यावर करीत बाय.
हा, किती वर्ष झाले घेतलेली?
हा, तिला लय झाले सात आठ वर्ष होऊन गेले घेतलेली,
तरी चांगली राहिली ना.
अशी आहे का?
अजून चांगली आहे, त्याच्यापेक्षा मोठी आहे ती.
ए
हम्म.
कधी आणली का काय असं?
एवढं
ही कधी आणली ग?
<laughs> काल आणली.
मी परवा दिवशी आले तेव्हा तर चुलीवर करत होती. कधी आणली?
आणली काल.
आई मस्त ग, काहीतरी वेगळंच करते बाई.
आवडते आवडते.
भारी आहे ना, आवडती म्हणजे काय?
सगळ्यापेक्षा वेगळं असावा काहीतरी, बरोबर आहे का नाही हो?
हा ना, बघा तुम्ही बघितलं का?
मग आहे मग ही दुधाची पार्टी तिची शेगडीचीच झाली.
हो ना, कसं जाळ लागतोय हे बटन वेगळं काय कसली भारी आणले बाई इथं.
मला काय वस्तू आवडली ना मी खरंच सोडत नाही आणि आणते म्हणजे आणते. आणि मला ना माझा खरंच नाद पुरा करतात. तुम्हाला माहितीये का, इंडक्शन शेगडी ती माणसं आली होती घरी आणि हे मला अजिबात घ्यायची नाही. मी फक्त वाट पाहत होते ते कधी निघून जाते.
शेगडीवरचं दूध लय खरपूस लागते अहो.
चांगलं लागतंय. हा,
आणि ते गेले, ते लोक शिंदे वस्तीवरून इथं आले, त्यांना जाऊन दिलं आणि पटकन गपचिप ते पाच हजाराची शेगडी घेतली मी त्या टायमाला घेतली होती.
घेतली होती तुम्ही.
<laughs> म्हणजे मला ना जे आवडतं ते मी कधीच सोडत नाही.
तुमचा नाद करायचा नाही आम्ही आता.
काय करायचं आपण, कुठं सोन्या चांदीचा हट्ट केलाय तेव्हा. तर आता काल
नाही, असं कुणाला कशाचा छंद असतो, कुणाला कशाचा असतो, ज्याचा
आहे ते तिला
काल ते
त्याचा छंद असतो.
आवड आहे तशी.
आळंदीला जाऊन परत माघारी जाऊन घेऊन आले. <laughs> मी काय तर शेगडी नाही, त्यांना पण आवडली मग म्हणले चल आलो.
हे पण ब- मस्त शेगडी हो, मला लय आवडली हो. आणि मला प्रमोद रात्री म्हणतो, आई पुष्पा नानीने कसली शेगडी घेतली?
मी सांगू का आता,
म्हणलं नाही घेतली.
कुठंही जा,
मी बऱ्याच वेळा उचाकली अ, ते तुझ्या वीड.
त्याच्यात नव्हतं टाकलं, रात्री व्हॉट्सअपला होता.
कुठंही जा आणि कुठंही मांडा, कुठंही चालणार आहे, फक्त चार्जिंग करून न्यायचं ते
हा हा,
अहो तो रात्री मला म्हणला आई पुष्पा नानी, म्हणलं नाही आली मी परवा दिवशी घेतली तेव्हा तर शेगडी नव्हती तिच्या घरी.
कुठंही चालतंय. मी पाहिली होती रात्री युट्यूबला,
रात्री फक्त व्हॉट्सअपवर होतं, व्हॉट्सअपला होतं रात्री.
नाही मग मी नव्हते बघितले.
सकाळी युट्यूबला आले.
सकाळी पाहिली आणि व्हॉट्सअपला तुम्ही त्या याला ठेवलं ना स्टेटसला, त्याला पाहिली होती.
रात्री रात्री हा रात्री ठेवलं.
छान आहे पण मला पण आवडली अहो. पण एवढं बा एवढं बारीक सरपण करून द्यायला मला किती नवऱ्याचं बोलणं ऐकावं लागत.
घे ना एक तुला पण, ते करतील ना,
नाही नाही,
आता आम्हाला जर गॅसवर चुलीवरल्याच भाकरी खायच्या म्हणल्यावर मग थोडं सरपण वाचवायचं म्हणल्यावर काहीतरी करायला पाहिजे ना.
स्वयंपाकाला वाचत नाही गॅस.
सगळं वाचतंय. आणि याच्यावरचा स्वयंपाक वेगळाच लागतो अजून.
आणि चवदार बघा की भाकर असं वाटत.
मी त्या दिवशी काय केलं, डाळ भिजायला घातली.
दूध नसतं दिलं तर मी मसुराची आमटीत भाकर खाल्ली असती.
व
सगळ्यांना माहिती आहे माई मसुराची आमटी किती आवडीची आहे.
अगं बाई, अगं बाई खाना.
डाळ भिजायला घातली आणि म्हणले लाईट येणार आहे लवकर, डीपी बसली त्या दिवशी. पाच वाजले, म्हणलं बाई अजून लाईट येणार. तेजसला नाईटला जायचं, तिथे पाटा पाटा खाली डाळही वाटली, खोबरं बिबरं तळलेलं वाटण वाटून इतकं जो छान का भाजी झाली ना ते वाटण पाट्या वाटल्यामुळं मस्त भाजी झाली.
आम्ही सकाळीच केली ती मसुराची भाजी. माझी सोनबाई मसुराची भाजी लई भारी करते अहो.
होय,
नाही खरंच करते, लई छान केली तिने सकाळी
आणि आमची चांगली झाली. हा का मसूर केला होता तिने पण आज.
अख्खा मसुराची भाजी.
गेल्या गेल्या आहे ना जेवायला बसलं मस्त, अर्धी अर्धी भाकर मग अख्खा मसूर घेतला, खाल्ला पोटभर. गणपती बुडवाय जायच्या अगोदर जेवून
वाटण नाही आणि काय नाही, मस्त असं लसूण बिसून फोडणी देऊन अशी भाजी केली ना मसुराची.
त्याला वाटण लागतच नाही.
हा लई भारी.
फक्त आलं लसूण घालायचं ठेचून आणि कांदा आणि कोथिंबीर, बाकी काही नाही लागत.
माझ्या आवडीची मसुराची भाजी मला लय आवडते. कधी आवडायला लागली माहिती का? आपण तिकडे गेलतो का रक्षाभवनाच्या तिकडं,
हा.
आम
शंकरच्या लग्नाला गेले ते बत्त्यातला भात आणि मसुराची आमटी पाण्यासारखी आमटी होती.
हा
अरे बापरे, तिथून आल्यापासनं
आम्ही करतो याच्यावर उडदाची.
आणि त्यांनी बत्त्यामध्ये शिजवलं होतं भात आणि अशी पाण्यासारखी होती पण लय भारी.
शिजाव एवढं बत्ते एवढ्याले आणि फक्त पाण्याची आमटी होती. शंकरच्या लग्नाला गेले तेव्हा मी खाल्लेली.
आणि त्यात कुठं मोड ते
त्यांचा भात एक नंबर असतोय.
नाही तर तुम्हाला सांगते, मसुराचा प्रकार सुद्धा मला एवढा माहित होता, पण तेव्हा शंकरच्या लग्नाला गेल्यापासून काय मसुराची भाजी माझ्या घरात आहे.
मावळातला भात किती छान असतोय. आम्हाला जितवाड्याचं कालवण, अख्खा मसूर आणि उडदाची आमटी आमच्या घरात हमखास असतीच, आवडतीच.
नाही, मी शंकरच्या लग्नाला गेल्यापासून मसुराची भाजी जास्त करतो करायला.
हा काय वाटलं ना आपल्याला बाई आता काय करायचं भाजी, अख्खा मसूर करायचा.
हा.
मग ते तेजसला चपाती आवडते, त्याला चपाती, आम्हाला भाकरी.
अहो आता सात दिवस लाईट दोन वेळा
वाटणार वाट.
काय करू म्हणजे कर मसूरची भाजी वाटायलाच नव्हतं लागत त्याला. दोन वेळा सात आठ आठ दिवस लाईट
होती का लाईट आपल्याला आठ दिवस? उलट
नवव्या दिवशी
नव्हती.
आठवड्या आठव्या दिवशी
लाईट आली. तुम्हाला तरी डिम येत होती संध्याकाळची, आम्हाला कसलीच नव्हती.
डीम होती आपल्याला, आम्हाला असं आठ दिवस लाईट नव्हती.
आपल्याला कसलीच नाही.
नाही ग, त्या दुसऱ्या डीपीवरून आहे ना तो फार रात्रीचा जोडायचा, कारण ना लोक सगळे चालू करायचे, हिटर चालू करायचे, त्या वायरमॅनला कुणी दिलत.
आणि आपल्याला मला माहित कुठं होतं.
नाही हो, शेगडी म्हणजे शेगडीची बघा ना तुम्ही.
डीपी जळाली शिंदे होती ना, आपली संगत जळली होती त्यांची, त्याच दिवशी बसवली.
आता मला वाट हा मला वाटलं म्हणजे किती दिवस जाते त्याची बॅटरी किती नाही. आता तुम्हाला अनुभव म्हणल्या म्हणायचं चला, पण नाही नाही तर मला वाटलं होतं
अशी आहे का मग तुमच्या इकडं?
ह्याच्यापेक्षा मोठी पोत्याच्या अंतराची एवढी मोठी
मोठे. हा, अडीच हजाराची त्याची किंमत आहे.
दोन हजाराची घेतली होती की बापूने आमच्या.
होय.
मला असं वाटतं कधी मग थंडीत घ्यावा घ्यायला पाहिजे एखादी अशी.
हा चांगली आहे अगं ती.
त्या बाबाला फोन केला ना तर तो टेम्पो येईल, कारण सुवर्णा घेणार आहे, यांचं चाललेलं.
तुला वाटलं ना की बाया हा कुठं पण
वा वाट्यावर पण ठेवू शकते ना मी आता.
ह्या बाया काय म्हणत्यात, एक लाडक्या बहिणीचा पगार जाईन पण शेगडी कायमची होईना, त्यांचं असं चाललेलं आहे.
होय, हे मोठं हे कशाच आहे काय?
हा? ते राख पाडायचं खाली.
होय, हे राख पाडायचं आहे का?
हा हा राख पडते खाली त्याने.
आणि हे याच्यावर आपलं वाटलं तर कमी सरस आहे का?
पाहिजे तेवढं. हा हा ते वाढवायचं कमी करायचं.
जास्त आपल्याला वाटलं की बाय आता काय कमी पडतं, हा पण बारीक करायचं.
अहो ऐका ना, वाट्यावर जरी ठेवली थंडीमध्ये तरी चालेल ना, तर हिला खाली काही प्रॉब्लेम नाही ना असा.
नाही नाही, आणि दूर पण नाही होणार आपण जर त्याच्यावर लक्ष दिलं ना, म्हणजे लय जर नाही ना भरलं. आता बघ बरं आहे का दूर?
लय सारखा ते पारे ना आपण घरात वापरू शकतो.
नाही होते. कोळसा टाकायचा मात्र बिलकुल दूर होणार नाही. आता हे म्हणले ना मी आणतो कोळसा पण, ए मला सगळा हट्ट पुरवतात बाबा खरे. काय असं ते.
हो का ना, झाली हो का भाकर? अहो गॅसवर तरी होईल का एवढ्या पटकनी?
नाही नाही, काल मी बंद करत होते, मला उरका ना
हो का
आवरत नाही ते.
नाही आवरत चपात्या तर एकटीला आवरा पण.
झाली.
लय छान भाकरी होत्या.
भाजायची कुठं, खाली का वर?
नाही थांब ना, वर वर नाही, तव्यात नाही. आता थोडस आपल्याला ते हे होईपर्यंत.
हे हे काढाय हार कमी करायचं इकडं.
नाही नाही, अर्थ पाहिजे. हा ठेव इकडं.
जाळ कमी करायचा फक्त, कारण जाळला नाही आहे ना काळी पडेल बरं का भाकर.
इकडून इकडं.
काय मस्त भाकरी होत्यात ग. दहा पंधरा मिनिटात तर भाकरी झाली असेल अजून एखादी केली की.
नाही, एवढेच तीन. आम्ही दोघे अर्धे अर्धे त्या दोघांना एक बस. आता नाही करायचं.
तीन भाकरीसाठी वाटतं का चूल पेटवायला माणसाला?
नाही ना,
नाही नाही ह्याला नाही ना अवघड पेटवायचं काय, याच्यावर कुकर बिकर सगळं होतंय.
नाही नाही, फुकायचंच नाही. आणि सरपण लय थोडं लागतंय.
हे I I ऐक ना, आता समजा जर मी ओट्यावर जर हे केलं तर तिथं हारपार गार पडल्यावर केलं तरी हे खालचं चालेल ना असं?
हा मग गार के मग काय गरम टाकायचं का खाली?
नाही नाही, मग आता मी जरा समजा आता स्वयंपाक केला, मी सकाळी जर हे केलं तर
काढायचंच नाही.
नाही काढला तरी चालतो.
नाही काढलं तरी काय नाही त्याचं.
बघू, विचारते आता का.
कोणा कोणा जर घ्यायचे असेल तर त्याचं कार्ड आहे, तो डायरेक्ट टेम्पो घेऊन येईन बघा लहान घ्यायचं असेल तर.
ए माग आलते ना सरला आपल्या डोंगरावर सुदर्शन म्हणून, सुदर्शन शेगडी आलती ना.
असं हे का? नाही, मला लय खरंच आवडले.
कोणी घेतल्याच नाही बघ. हिने घेतली होती, मीराने घेतली होती, अंजलीने घेतली होती.
आवडले. जाऊ दे थोडं थोडं सरपण बारीक मस्त माहिती ना, सरपण काय तोटा.
एवढा ढीग लागलाय सरपणा.
आता आता आपली उद्या पा पार्टीचं चाललंय कधी वावरात. अगं हे नेले त्याच्यावर भाकरी पण मस्त दूरच नाही लागणार बिलकुल.
सगळं होणार, भाजी भाकरी दूर नाही
हा
कमी करू का? बघ, लय चांगलं आहे.
काय नाही. आणि पुढं दगडी मांडू का काय करू काय
नाही बस एक वर येते. हा राहू दे, आपण करू त्याला डायरेक्ट मोठ्यातच.
लय आवडले बाई भाकरी मला. आता काय सांगायचंय, दूध प्यायला नस दिलं तर इथंच खाऊन गेले असते.
खरपूस भाकर दूध खाल्लं असतं ना.
आता काय तुम्हाला सांगायचंय तर.
खा ना मग, खायचं देऊ का? अगं खा.
अगं मी सकाळी मिसळपाव खाल्लेले आज, अजून जिराना तो मिसळपाव माझा.
होय.
पाव एवढं जिरत नाही आणि
काय सांगायचं.
आता या वयात जिरलं पण पाहिजे ना पावाचं अन्न.
पावाचं अन्न लय चांगलं पण नाही. मग पावाचं अन्न जिरत नाही बरं.
नाही खरंच शेगडी म्हणजे शेगडीच घेतली बाबा, नाद नाही करायचा पुष्पाचा आमच्या.
लय जाड आहे. नंदाबाई म्हणजे सात आठ वर्ष झाले माझ्या बापाचे, ते काहीच घोटाळा नाही अजून.
होय.
हा लय जाड आहे ते, लय सरपण पण त्याला फॅन आहे, मग ते बटन आहे, हे काय कमी जास्त करायचं, चार्जिंग करायचं,
म्हणजे सरपणावर नाही वाटत. कसं काय बघू, तवा काढ बरं. तवा.
बंद करायचं. आता
हा, दाखव बरं.
आता बंद केलेली आहे.
हा, म्हणजे फुलं फुलायचं.
हा म्हणजे असं चांगला जाड. आता हे बोळ बोळ बाजूला हे झाले आता बसले.
आपण वारे होईल ते फॅनच्या याने. भाकरी पालथ्यात भाजायच्या.
हा त्याच्यात भाजायच्या मग ह्याच्यावर तव्यावर पण बसत का भाकरी.
बरं आहे ना, पाऊस आला की घरात नाही बाहेर आण.
अहो लय भारी आहे, लय भारी.
नाही ना, घरात नाही बाहेर आण. चूल भिजायण्यापेक्षा चार बारा शिमिटाने करता.
हा आणि उद्या तुम्ही फार कोळसा जर टाकला तर बिलकुल दूर नाही होणार. आत्ता पण नाही होत, पण ते व्यवस्थित लाकडं लावले तर नाही होत.
म्हणजे खालून लाकडाने पेटायचा आणि वर कोळसा टाकायचा.
नाही काही पण लाकडं ठेवायचं जागा आहे एकच मिनिटात
नाही नाही, कोळसा कसं काय पेटवायचा?
पेटवायचं त्यात टाकून.
मग बारीक बारीक तणपेनी वर कोळसा टाकायचा.
हा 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 एकदा पेटलं की का इथून असे लाकडं ठेवायला सरपण.
मग मी कोळसा आणून बघल इथं टाकीत.
हा लय भारी.
हा.
कोळसाच नाही राहिला, उलट आणणार आहे मी आता.
ढवळे कोळशाने तर भांडी बॅकलाय.
आणि ह्याने सुद्धा आहे ना ते अगोदर पेटवल्या पेटवल्या ना लय जाळ चलतं, मग भांडी होत्यात काळी, नाही असं नाही, भांडी काळी होत्यात त्याने.
हा, मग भांडी होणार.
पण निघत्यात पण लगेच.
उचलायला जड आहे का?
हा लय जड आहे ती, म्हणजे लय पण नाही, म्हणजे तरी सहा सात किलो वजन असेल तिचं.
होय.
हा पत्रा लय जाड आहे तो, असं नाही की तापून तापून कुजला काय, असं नाही. आता ही जी वाटी आहे ना आतली, ही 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 लय जाड आहे ही पण, ही वाटी. हा हा या हो बाई, तुम्ही न गार झाले हात लावून बघा कसला जाड आहे, वजन आहे तिला लय.
ह्यो पत्रा नाही एवढा जाड है. ते कडनी पत्रा नाही कुजला पाय.
नाही नाही, आता नंदाबाईला म्हणले की म्हणले दोही टाइम आमचा स्वयंपाक चाललाय. आणि म्हणले किती वर्ष झालं, म्हणले सात आठ वर्ष, आणि काही घोटाळा नाही अजून तिच्या बापाची.
कोणी नांदानी आणली का? बापा हा त्यांची तर सरपण बारीक.
हा आणि हे काय बारीक बारीक सरपण करून घातलं की झालं. आता माझा स्वयंपाक झालाय म्हणून मी काय, अहो भाकरी बघा की मग ह्याच्यासाठी तर चूल पेटवायची खास या भाकरींसाठी.
बरं बरं आहे बाई. हम्म. भाकरीचं बरं आहे.
जाऊ मस्त बसल्या बसल्या होत्या बाहेर भाकरी कालून. आणि पोरं बारीक आहे त्याच्यामुळं मी तिला नाही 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 लय कमी.
आणि सरपण लय नाही लागत.
कालच्या धरून बघतोय आम्ही एवढी एवढीशा सरपणा अख्खा स्वयंपाक होतोय.
बरं आहे ना, चांगलं आहे.